शुभ सकाळ सर्वांना. इथे सकाळचे 7 वाजलेत आणि मी माझी ग्रीन टी पिते. आज राजू आलाय. राजू
राजू पैसा
राजू पापा घर
ए हां हां
राजू येतो का?
गुफी
पोटा असते. गुड
मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे मित्रांनो. आपल्या Goan women या चॅनलवर मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. तर प्रिनेश आता शाळेत गेला आहे आणि माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर आता सध्या तरी मी काही नाही केलं आहे, जस्ट सकाळी ग्रीन टी पिली आणि थोडी एक्सरसाइज केली आणि झालं माझं. आणि आता मी काय करणार आहे आज हे तुम्हाला कळेलच दिवसभरात. सो चला दिवसाची छानशी सुरुवात करूया. जेठालाल लागले. आता मी लावलाय भात. आता भात झाला की त्याच्यानंतर मी करणार आहे भेंडीची भाजी आणि आमाड्याचं रस, आणि जमलं तर केळ्याची कापं करेन, जमलं तर. इथे सर्व भेंडी मी धुवून घेतली आहे पहिली, आणि आता मी या भेंडीला मध्ये चीर पाडून ते जे आतमध्ये जे दाणे असतात ते मी सर्व क्लिअर करते आणि त्यानंतर मग त्या बारीक कापते. मी कशी कापते ते तुम्हाला दिसेलच आता. इथे सर्व कापून वाटून वगैरे झालेलं आहे. तर विचार केला तोपर्यंत भांडी घासू. तर इथे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल बऱ्यापैकी गरम झालं आहे. आता आपल्याला ही भेंडी भाजून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला तव्यावर परतायची आहे. तत्पूर्वी मी याच्यात 7 ते 8 कोकम घातले आहेत. कोकमामुळे ह्याचा जो बुळबुळीत गुळगुळीतपणा आहे तो निघून जातो. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, जेणेकरून ह्याचा जो बुळबुळीतपणा आहे तो लवकर निघून जाईल. तर आता आपण हे फ्राय थोडं करूया.
इथे आपली भेंडी बऱ्यापैकी भाजलेली आहे. आता ती आपण काढली आहे एका भांड्यात आणि इथे मी त्याच पॅनमध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. इथे मी एक बारीक चिरलेला कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या रफली चॉप केलेल्या घातल्या आहेत. आता आपण यात शिजवलेली जी भाजी आहे ती घालूया. तर आता हे सर्व एकजीव करायचं आहे आणि यात आता मीठ नाही घालायचं, कारण की आपण जेव्हा भेंडी भाजत होतो तेव्हा आपण मीठ ऑलरेडी घातलेलं होतं. तर हे आता आपण असं एकजीव करायचं आहे आणि याच्या शेवटला आपण घालणार आहोत ओलं खोबरं. बरं, ओलं खोबरं मोस्टली नाही घालायचं असतं या तव्यावर परतलेल्या भेंडीमध्ये, पण काय आहे ना, आमच्या घरातल्या लोकांना खोबऱ्याशिवाय जमत नाही म्हणून मी खोबरं घातलं आहे. तुम्ही खोबरं स्किप करू शकता. आणि ही भाजी ऑलमोस्ट डन आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशी रेसिपी. इथे फायनली माझं सर्व जेवण झालं आहे. आता मी पटपट हे केळ्याची कापं करायला घेतली आहेत. आता खाली चाललोय जरा वॉकिंगला. आई आता घे, आई म्हणलं जातोय खालीच. तर आम्ही चालत चालत इथे आलोय. हा जो एरिया आहे ना, हा खूप छान. H for Very good.
hat.
नाव काय तुझं?
प्रिनेश गोयकर.
तू वर्ग कुठला तुझा?
ओ.
आणि तुला पोयम येते?
ओय.
बोल बघू तू ससा ससावाली पोयम.
ससा ससा दिसतो कसा, कापूस पिंजून ठेवर सासा, या या डोळे शान, सोपे शिपूट मोठे कान, पाया खाऊन फुकटू तुम चावून लागता
पळतो धूम.
धूम धूम.
<laughs> Very good.
गे. Thank you.
तर प्रिनेशचा होमवर्क फायनली झाला आहे आणि थोडं का असेना त्याने बोललं आहे, तर वेडं वाकडं का असेना पण तो ट्राय करतोय. It's good, त्याच्यासाठी छान आहे. आणि आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी मोफत आहे. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करो.